मालमत्ता कर थकबाकीदारांना दिलासा देण्याचा महत्त्वपूर्ण ठराव amravati महानगरपालिकेमार्फत घेण्यात आला आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार एकवीस पासून पंधरा मार्च दोन हजार एकवीस कालावधीकरिता मालमत्ता कर अभय योजना दोन हजार वीस ते एकवीस लागू करण्याचा जनहिताय निर्णय महापालिकेच्या वतीने घेतला आहे. कोविड काळातील लॉकडाऊनमुळे नागरिकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागले आहे. तसेच नागरिकांकडून कर रूपाने जमा होणाऱ्या निधीतूनच महानगरपालिकेच्या वतीने विविध सेवा सुविधांची पूर्ती केली जात असून महानगरपालिकेच्या मुख्य महसूल स्रोत असलेल्या मालमत्ता करांची वसुलीही कमी झालेली आहे. या दोन्ही गोष्टी लक्षात घेऊन नागरिकांना आर्थिक दिलासा देणारी व कर रूपाने जमा होणाऱ्या निधीतून दर्जेदार सुविधापूर्ती करण्याच्या दृष्टिकोनातून अभय योजना जाहीर करण्यात आलेली आहे. याद्वारे मालमत्ता कर थकबाकी असलेल्यांना नागरिकांनी आपल्या मालमत्ता करांची थकीत रक्कम अधिक वीस टक्के दंडात्मक रक्कम भरणा केल्यास त्यांना ऐंशी टक्के इतक्या मोठ्या प्रमाणात दंडात्मक रकमेवर सूट मिळणार आहे. नागरिकांनी पंचवीस जानेवारी ते पंधरा मार्च दोन हजार एकवीस पर्यंत या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन महापौर चेतन गावंडे आणि नगरसेवक तुषार भारतीय यांच्या वतीने करण्यात आले आहे. अभय योजनेअंतर्गत महापालिका मुख्यालय, सर्व पाच झोन कार्यालय तसेच सर्व भरणा केंद्रे या ठिकाणी रोख, धनादेश, धनाकर्ष याद्वारे रक्कम भरणा करण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. नागरिकांनी दिलेले धनादेश अभय योजनेच्या कालावधीमध्ये न वाटल्यास अर्जदारास अभय योजनेचा लाभ मिळणार नाही. रोखीने रक्कम भरताना भारतीय रिझर्व्ह बँकेचे या संदर्भातील नियम लागू असतील. याशिवाय महानगरपालिकेच्या W W W dot A M T corp dot O R G या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने debit card, credit card, internet banking, N E F T, R T G S याद्वारेही कराचा भरणा नागरिकांना करता येईल. amravati महानगरपालिकेच्या वतीने मालमत्ता कर थकबाकीदारांना कोविडच्या काळात दिलासा देणाऱ्या या अभय योजनेचा लाभ घेऊन या करातूनच नागरी सेवा सुविधांची पूर्तता केली जात असल्याने थकबाकीदार नागरिकांनी आपल्या amravati शहराच्या विकासात आपले योगदान द्यावे असे आवाहन महापौर चेतन गावंडे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
साधारणतः पंचवीस मार्च दोन हजार वीसमध्ये संपूर्ण भारतामध्ये लॉकडाऊन झालं. amravati महानगरपालिकेचं जे बजेट राहते ते साधारणतः एकतीस मार्च रोजी आम्ही प्रसिद्ध करतो. या लॉकडाऊनमुळे आमचं बजेट आम्ही सादर करू शकलो नाही आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या घरचंसुद्धा आर्थिक बजेट या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर विस्कटलेलं आहे. त्याच पद्धतीने amravati महानगरपालिकेचंही काही अंशी जे आर्थिक परिस्थिती बिकट होत गेली आणि या काळामध्ये जो टॅक्स वसुली करणारा विभाग आहे त्यांना अनंत अडचणीला सामोरे जावं लागलं आणि आम्हाला कुठेतरी असं वाटलं की या काळामध्ये सगळं बंद होतं, पैशाची आवक नागरिकांची जी होती ती कमी झाली होती, कोणाची बंद झाली होती आणि एक मानवताचा दृष्टिकोन समोर ठेवून आम्ही जो कर असतो काही कारणामुळे तो भरू शकत नाही अशा नागरिकांना मग दोन टक्के दरमहा त्याच्यावर दंड होतो. आणि एक वेळ अशी येते की दंडाची रक्कम ही मूळ कराच्या रकमेच्याही डबल टिबलनं चालणारी असते. आणि म्हणूनच या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही एक निर्णय घेतला. अभय योजना नावाने ती योजना आम्ही आता आणलेली आहे. ही योजना अशी आहे की जी दंडाची रक्कम आहे त्याच्यामध्ये ऐंशी टक्के आम्ही सूट देत आहे, वीस टक्के त्यांनी ती दंडाची रक्कम भरावी आणि मूळ कर जो आहे तो कर असं एक कलमी त्यांनी रक्कम भरली तर या योजनेचा त्याला लाभ घेता येईल. पंचवीस जानेवारी ते पंधरा मार्च या कालावधीमध्ये अमरावतीकर नागरिकांना विनंती आहे की या योजनेचा त्यांनी फायदा घ्यावा. amravati महानगरपालिकेचं उत्पन्नाचं जे स्रोत आहे सगळ्यात जास्त ते आर्थिक मालमत्ता कराचं आहे आणि याची जी आमची वसुली आहे ती या काळामध्ये कमी झाली होती, पण या योजनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचत आहे आणि आता हळूहळू ती लोकं पण हा कर किंवा या योजनेचा फायदा घेत आहे.
मालमत्ता कर ऑनलाईन भरण्याकरिता मार्गदर्शक सूचना. प्रथम amravati महानगरपालिकेचे अधिकृत संकेतस्थळ W W W dot A M T corp dot O R G या संकेतस्थळास भेट देऊन उजव्या बाजूस असलेल्या मालमत्ता कर पहा व भरा यावर क्लिक करावे व त्यानंतर आपला मालमत्ता क्रमांक प्रविष्ट करावा. मालमत्ता क्रमांक टाकल्यानंतर आपणास देय असलेली रक्कम आपणास दिसेल. सदर देय रक्कम भरण्याकरिता रक्कम भरावर क्लिक केल्यानंतर बाह्य लिंक ओपन होईल, ज्यामध्ये आपणास आपले नाव, भ्रमणध्वनी क्रमांक व भरावयाची रक्कम प्रविष्ट करावयाची आहे व त्यानंतर payment mode H D F C select करावयाचा आहे. Payment mode H D F C select केल्यानंतर कन्फर्म अँड पे वर क्लिक करावे. कन्फर्म अँड पे वर क्लिक केल्यानंतर डेबिट कार्ड अथवा क्रेडिट कार्ड सिलेक्ट करावे व आपले कार्डचे तपशील भरावे. आपल्या कार्डाचे तपशील भरल्यानंतर पे यावर क्लिक करावे व आपले अधिकृत भ्रमणध्वनी क्रमांकावर आलेला ओ टी पी प्रविष्ट करावा. आपणास आपले मालमत्ता कर भरल्याबाबतची संगणकीकृत पावती मिळेल.
amravati महानगरपालिकेमध्ये ज्यावेळी मी स्टँडिंग चेअरमन होतो त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की जवळजवळ दहा ते बारा कोटी रुपये हे कराच्या निमित्ताने थकीत आहे आणि लोक भरत नाहीत. आणि दरवर्षी ज्यावेळेला आम्ही अर्थसंकल्प सादर करतो त्यावेळी ते पैसे जमा होईल अशी स्थिती त्या अर्थसंकल्पामध्ये दिसत होती. पण वर्षाच्या अखेर असं लक्षात यायचं की बाब तो निधी जमा व्हायचा नाही.
लोक टॅक्स भरायचे नाही, कारण की त्याच्यावर दंड इतका मोठ्या प्रमाणावर असायचा की लोक ते पैसे भरायला टाळायचे. या संदर्भात कोणी कोर्टात गेलं होतं आणि म्हणून मी विचार केला की हे पैसे महानगरपालिकेला घेणं आहे पण लोक देत नाही आणि म्हणून त्यातून कुठला तरी एक मार्ग काढला पाहिजे. आणि म्हणून मी amravati महानगरपालिकेच्या या आमसभेमध्ये अभय योजना मांडली की ज्यांच्याकडे टॅक्स थकीत आहे आणि दोन टक्के दंड आकारला गेलेला आहे, त्या दंडाच्या रकमेमध्ये ऐंशी टक्के आपण सूट देऊ आणि त्या नागरिकांनी जेवढा काही कर आपलं व्याज आपलं व्याज आहे वीस टक्के आणि मालमत्ता कर हा त्यांनी एक वेळ भरावा आणि ऐंशी टक्क्याची सूट घ्यावी. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की मोठ्या प्रमाणावर जनतेने ते स्वीकारलं आहे, लोक टॅक्स भरतात आहे आणि ऐंशी टक्के सूट दंडामधून घेतात आहे. मला असं वाटतं की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. ज्याचा दंड किंवा मालमत्ता कर थकीत आहे त्यांनी ऐंशी टक्के सूट घेऊन महानगरपालिकेला सहकार्य करावं. कोविडच्या काळामध्ये हे अतिशय मालमत्ता कर जमा करणं कठीण झालं होतं, तसेही लोक भरत नव्हते आणि या निमित्ताने त्यांचं जुनं खातं जे आहे, जे उधारीचं होतं एका अर्थाने, ते क्लोज होईल आणि खऱ्या अर्थाने तो मालमत्ता कराच्या ज्या चिंतेत होता त्या चिंतेतून तो रिलॅक्स होईल. मला सर्व जनतेला विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून भरावं आणि जे कोर्टात प्रकरण गेलं असेल त्यांनी विना अट विना बिनशर्त ते प्रकरण मागे घ्यावं आणि या योजनेचा लाभ घ्यावा.
Vidarbha news bureau, Amravati.